Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सुद्धा उत्सुकता असेल आजच्या आपल्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवार पूजेची. तर आज माझं तर खूप तयारी होती शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी काय करायचं, कसं काय करायचं ह्याची सगळी प्री प्लॅनिंग करून ठेवलं होतं. म्हणून आजची पूजा जरा एकदमच खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर झाली, खूप छान झाली. तुम्ही पुढे पुढे बघा तसं काय काय होत चाललंय पुढे पुढे आपल्या पूजेमध्ये, म्हणजे ते एक असं मॅजिकच होतं आहे पुढे पुढे. तुम्ही बघा पुढे पूर्ण ब्लॉग बघा. आजचा शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे. तर आता हे मनविता काम करते की ते म्हणजे गजलक्ष्मीचं. तर आता माझ्या डोक्यामध्ये ना एक मस्त असा प्लॅन आला की आपण देवीच्या साईडने ना असे हत्ती ठेवूया, म्हणजे वरती सोंड असतात ना तसे आपण हत्ती ठेवूयात. तर असं माझा विचार डोक्यामध्ये आला. तर मग काय करू काय करू, कारण नवीन घेण्या इतपत तर आता माझ्याकडे वेळसुद्धा नव्हता कुठे जाऊन की मी ते नीटनेटकं परचेस करेन छान असे. तर माझ्या डोक्यात नंतर एक मस्त असा प्लॅन आला की तो म्हणजे हे स्वतःहूनच तिनेच कदाचित माझ्या डोक्यामध्ये तसं काय काय टाकलं असेल. तर माझ्या डोक्यात प्लॅन आला की असं आहे ना कलर प्रिंट काढतो मी. काय करतो असं गुगलवरनं वगैरे अशा फोटो बघतो पहिला आणि तो त्याची कलर प्रिंट काढतो आणि ते ना फुट्ट्यावरती चिटकवून त्याला पाठी एक असा आधार देऊन त्याला सुंदर असं डी आय वाय म्हणजे आपलं पर्यावरणपूरक असं काहीतरी बनवू. तर असा डोक्यामध्ये माझा प्लॅन फक्त आला आणि तो प्लॅन मी सक्सेस करून दाखवलासुद्धा. एवढा छान आणि मस्त झाला ना तो प्लॅन की तुम्ही पुढे बघा, एवढं छान दिसतंय ना. म्हणजे आपले जो गजलक्ष्मी ज्या आहेत ना त्या एक नंबर दिसत आहेत.
त्याच्यानंतर मग आता माझं सुरू होतं की ते म्हणजे हे श्रीयंत्र काढायचं. मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं होतं की श्रीयंत्र नक्की कसं काढायचं, काय काय करायचं, काय करायचं, हे सगळ्या गोष्टी तुमच्या सर्वांसोबत मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सविस्तर शेअर केल्यात. जर तुम्ही त्या अजूनही बघितल्या नसेल तर नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पण हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे हे हत्ती म्हणजे गजलक्ष्मी तयार करणं, त्याच्यानंतर हे श्रीयंत्र तयार करणं, ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या मी आदल्या दिवशी रात्रीच करून घेतल्या होत्या. कारण दुसऱ्या दिवशी तरी आज पूजेला मला बाराच्या पुढे झाले, साडेबारापर्यंत माझी पूजा सुरूच होती. कारण आता काय करणार, एवढ्या सगळ्या <laughs> मोठ्या मोठ्या गोष्टी आपण करत असतो तर मग त्याला वेळ तर तेवढा लागतोच. तर आता माझं श्रीयंत्र काढणं सुरू आहे. श्रीयंत्रावरती सविस्तर व्हिडिओ आपला अपलोड आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा. आपले आजपर्यंतचे जेवढेही गुरुवार झाले ते एवढे सुंदर झाले आहेत, म्हणजे काय सांगू, म्हणजे प्रत्येक पूजेमध्ये एक जिवंतपणा जो असतो ना तो तिथे प्रत्येक वेळा आला आहे. त्याच्यानंतर मग अजून एक मोठा असा मस्त बिगेस्ट प्लॅन माझ्या डोक्यामध्ये आला की तो म्हणजे फर्स्ट होता तो म्हणजे गजलक्ष्मीचा. दुसरा प्लॅन होता की तो म्हणजे असा रांगोळीचा. तर हा मला आहे ना रांगोळी काढायची आहे मला इथे. तर आता तुम्ही बघत असाल त्या साईडला, तर लेफ्ट साईडला की तो म्हणजे माझा घराचा दरवाजा आहे, माझ्या घराचा एंट्रन्स आहे आणि त्याच्यासमोर एक्झॅक्ट समोर हे अशा पद्धतीने आता मी लेपन करतोय. तर हे लेपन मला करायचं आहे ते म्हणजे खास रांगोळीसाठी, कारण उद्यापनाचा दिवस आहे, चार माणसं आज आपल्या घरी येणार आहेत, म्हणजे कोण ना कोणतरी आपल्या घरी येणार, तर आपलं घर असं सुंदर सुशोभित छान दिसता का म्हणजे दिसलं पाहिजे ना. तर म्हणून माझा तोच प्रयत्न होता की काय करू नवीन बाहेर. कारण मागच्या वर्षी ना मी असं चौकटमध्ये केलं होतं असं लेपन, पण यावर्षी म्हटलं की चौकट करण्यापेक्षा असं सिम्पली आपण दारामध्येच असं एक चौकोनमध्ये करून घेऊ आणि तशा पद्धतीने करू. तर अगदी अशा पद्धतीने छान मस्त असं माझं लेपन करून झालं आहे. ते चमच्याने स्प्रेड करेपर्यंत शेवटी तो माझा हातच आपले वापरण्यात आले. <laughs> मग मी हातानेच ते नीटनेटकं मस्त छान करून घेतलं आणि थोडंसं पातळ झालं होतं लेपन माझं. त्याच्यानंतर कपड्याच्या सहाय्याने पूर्ण जी चौकट आहे त्याची जी लाईन आहे त्या एकदम मस्त स्ट्रेट करून घेतल्या. त्याच्यानंतर ह्या सगळ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण बोलतो, या सगळ्या गोष्टी माझ्या वेळेवरती होतील, मी एवढं सगळं वेळेवर करेन, पण एकही गोष्ट वेळेवरती होत नाही जेवढं आपण ठरवतो. कधीतरी काय होतं, जे आता मी सम आता मी समज म्हणजे सम मी आता एडिट जेव्हा व्हिडिओ करत होतो तो अडीच वाजता करायला घेतला, पण माझा प्लॅन होता की त्याला मी चाळीसपर्यंत तरी नक्की कंप्लीट करेन, म्हणजे दोन चाळीसपर्यंत. पण आता पंचेचाळीस झालेत, पण तो व्हिडिओ काय माझा अजून एडिट झाला नव्हता. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. त्याच्यानंतर बघा छान असं मस्त आपला जो उंबरठ म्हणजे उंबरठ्याच्या समोरचा एंट्रन्सच्या समोरचं जे लेपनाचं आहे ना ते रांगोळी काढण्यासाठी एकदम मस्त असं सज्ज झालं आहे. आणि हा असा पूर्ण माझा एंट्रन्स आहे, माझं दार आहे घराचं. आणि आता इथे पण मी अशी पूर्ण रांगोळी काढून घेतली होती आज सकाळी जेव्हा पूजा केली होती तेव्हा, पण आता ती पण मला मिटवायची आहे, ती आता मी उद्याच मिटवणार आहे.
त्याच्यानंतर सगळ्यात सगळ्यात फायनल दिवस तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा, की तो म्हणजे आपला गुरुवार उजडलेला आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी दाखवल्या त्या मी मागच्या गुरु म्हणजे आधी बुधवारी दाखवल्या त्या, म्हणजे बुधवारचं शूट केलं होतं मी, म्हणून ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आता मी ॲड केलं आहे गुरुवारच्या पूजेच्या, म्हणजे मी काय काय केलं होतं ते सगळं. तर ते बुधवारी केलं होतं आदल्या दिवशी रात्री. तर आता माझी छान अशी पूजेची तयारी झाली की ती म्हणजे असं सुंदरसं मोठं असं स्वस्तिक काढून, मग त्याच्यानंतर तो जो मी चौरंग रात्री तयार करून ठेवला होता त्याला नीटनेटकं सुखरूप ठेवून दिलं होतं एका कोपऱ्यामध्ये, की जेणेकरून त्याला काही होणार नाही. त्याच्यानंतर मी काय केलं होतं, ह्या कपड्याच्या चारी टोकं म्हणजे आपले चौरंगाचे टोकं आहेत ना, त्या टोकांच्या इकडे मी डबल साईड टेपने त्याला नीटनेटकं सिक्युअर केलं होतं, म्हणजे तो जो कपडा आहे ना तो अजिबात हलणार नाही आणि त्यावरचे तांदूळ जरी हलले तरी ते आपण बोटाने पटकन सरळ करू शकतो, इतपत त्याला असं नीटनेटकं सिक्युअर करून घेतलं होतं. त्याच्यानंतर आजच्या पूजेचं काय सांगू तुम्हाला, म्हणजे अष्टलक्ष्मीची यावेळेसची माझी थीम होती, म्हणजे आठ लक्ष्मींचं मला पूजन करायचं होतं. त्याच्यानंतर एक छोटीशी अशी चूक मी तुम्हाला सांगतो की पहिलं माझा प्लॅन होता की मी कलश, मला वाटलं होतं कलश तो खूप उंच होऊन जाईल, त्याच्या जेणेकरून तो फोटो पाठी दिसणारच नाही, जो मी अष्टलक्ष्मींचा फोटो घेतला आहे. आता बघा, हा मी फोटो घेतला होता अष्टलक्ष्मीचा, तो आता तुम्हाला मी दाखवत होता. हा जो फोटो आहे ना, त्या फोटोसाठी वरती मी स्पेशल पटकन खिळा ठोकून घेतला की तो फोटो माझा कलश माझा उंच झाला तर मला तो फोटो वरती लावता येईल. पण आता तुम्ही त्याला शूटिंगमध्ये ते तुम्हाला वरतीच दिसेल, पण आता त्याला मी नीटनेटकं खालती घेतलं आहे आणि त्याला नीटनेटकं ठेवलं आहे. नाहीतर मला माहिती आहे बरेच जणांच्या कमेंट्स येतील की असा फोटो वरती लटकवू नये, पण एक ख खरी गोष्ट तुम्हाला सांगतो की फोटोची कधी प्राणप्रतिस्थापना होत नाही. फोटो हा फक्त फोटो असतो. तर असा मी त्याला वरती लटकवून ठेवलं होतं, म्हणजे लावून ठेवला होता फोटो, पण नंतर त्याला मात्र मी खालती घेतलं. पण तुम्हाला पुढे जेव्हा मी शूटमध्ये दाखवलं त्याच्यामध्ये पण तो वरतीच आहे, <laughs> कारण मी नंतर त्याला केलं होतं, म्हणजे नंतर त्याला खालती घेतलं होतं, म्हणजे शूट बीट सगळं झालं, व्हॉइस ओव्हर वगैरे झालं, त्याच्यानंतर मग मी त्याला खालती घेतलं होतं. पण तुम्हाला उद्याचा व्हिडिओ म्हणजे उद्या जो आपला उद्यापनाचा जो व्हिडिओ येईल ना, उद्यापन केलेल्याचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो खालती दिसेल, त्याचं तुम्हाला मी नक्की दाखवेन. त्याच्यानंतर ही जी मी गजलक्ष्मी तयार केल्या होत्या की त्या कशा ठेवू वगैरे, हा माझा प्रयत्न सुरू होता. म्हणजे जरी मी ना काहीच जास्त केले नाही, फक्त अष्टलक्ष्मीचा फोटो ठेवला, ते माझे दोन बॉक्स ठेवले, त्यावरती माझ्या गजलक्ष्मी ठेवल्या, त्याच्यानंतर चौरंग आणि त्याच्यावरती कपडा आणि त्याच्यावरती मग श्रीयंत्र. पण ते दिसायला बघा ना इतकं छान, इतकं सुंदर, सोबर, लाईट, एवढं छान दिसत होतं ना, म्हणजे खूप म्हणजे खूप छान दिसत होतं. मला मला ते प्रचंड आवडलं, एवढं छान दिसत होतं.
आता तुम्ही बघितलं एकदम सिंपल साधं, जास्त मी काहीच सजवलं नाही, फक्त हे जे काही मी डी आय वाय जे माझे हत्ती बनवलेत बघा, पाठून ते काहीसे असे दिसतात.
दोन्ही हत्ती तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, पाठून काहीसे ते असे दिसतात आणि पुढून एकदम भन्नाट लुक देतात. तर हे असं स्टँड मी घर म्हणजे घरगुती फुट्ट्यापासून हे सर्व बनवलं, फक्त ही प्रिंट मी बाहेरून आणली आहे. आणि इतका लुक सुंदर भेटेल खरंच वाटलं नव्हतं, म्हणजे इतकं छान दिसतंय ना. जरी असं सिम्पल ठेवलंय मी, काहीच लाईट नाही लावली आहे, काहीच नाही केलंय, फक्त आणि अजून मांडणीमध्ये पण मी काय नाही, फक्त एकदम असं नॉर्मल सजवून ठेवलं, पण ते एवढं छान दिसतंय ना. तर आता बघू त्यामध्ये जेव्हा देवी विराजमान होईल, जे जे मी प्लॅन्स केलेत अष्टलक्ष्मी पूजनाचे, तर ते कसे कसे पुढे पुढे तयार होत आहेत ते आता पुढे पुढे बघूयाच आपण. तर श्रीयंत्र वगैरे मी काल रात्रीच काढून घेतलं होतं, तुम्ही बघितलं असेल. आणि आजचा व्हिडिओ बऱ्यापैकी मोठा होणार आहे, तर त्यासाठी सॉरी सर्वांना. पण आता शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे, पण आपला उद्यापनाचा जो व्हिडिओ आहे तो नंतर येणार आहे, म्हणजे पूजेचा वेगळा येणार आणि उद्यापनाचा वेगळा येणार आहे. तर अशा पद्धतीने आता झालं आहे. आता मी जरा कलशी म्हणजे कळस वगैरे ती सगळी घासून घेतो स्वच्छ, त्यात म्हणजे पुन्हा एकदा जरा घासून घेतो आणि मग त्याच्यानंतर पूजेला आपण सुरुवात करूयात. तर मग चला.
तर मग आता मस्त दिवा लावला आणि पूजेची सुरुवात केली. तर आता मी जे तांदूळ घेतले होते, हे जे तिन्ही गुरुवार जे मी तांदूळ वापरले तेच हे तांदूळ आहेत, नवीन तांदूळ घेतलेले नाहीत. आता आपला हा शेवटचा मार्गशीर्षचा गुरुवार आहे, तर मग हे जे तांदूळचं काय करायचं, तर हे तांदूळ तुम्ही थोडेसे पक्ष्यांना देऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही कोणाला त्याच्यात भर घालून दान करू शकता. पण शक्यतो हे तुम्ही तुमच्या परिवारामध्ये शिजवून खा, त्याचा भात करून खा. त्याच्यानंतर आता हा एक मोठा प्लॅन माझ्या डोक्यात आलेला होता की तो म्हणजे देवीच्या नारळाला ना आपण मळवट भरूया. तर माझी कलाकारी तशी मी छान मस्त सुरू केली होती, पण पुढे पुढे बघा काय झालं आहे. थोडासा मळवटाचा भाग थोडासा म्हणजे ते नारळ माझा पूर्णपणे ओलसर होता, तर नारळ पूर्ण ओला असल्याने ते सगळं खालती उतरत होतं. तर म्हणजे ते सगळं पाणी होऊन असं ते खालती उतरत होतं पिवळं पिवळं. तर म्हणून मग काय करू काय करू, पण तो कसा बसा तरी मळवट बसला. बघा पहिलं असं हे मी चंदन तयार केलं होतं, म्हणजे माझ्याकडे जे चंदन आहे केशरयुक्त चंदन, तर हे जे चंदन आहे ना त्याच्याने पहिलं लेप लावून घेतला त्यावरती, म्हणजे तसा आकार तयार करून घेतला. आणि मग त्याच्यानंतर अशी हळद घ्यायची एका बरणी म्हणजे वाटीमध्ये वगैरे हळद घ्यायची आणि मग ती हळद काय करायची त्यावरती आपण लावायची. तर बघा अशी आता एका ह्याच्यात मी हळद घेतली आहे आणि ती हळद आता त्याच्यावरती मी लावतो आहे. एकदम बार एकदम हळूहळू लावायची, नाहीतर काय होतं खालतीच आपला नारळ तो ऑलरेडी ओला ओलसरच असतो आणि त्याच्यामुळे काय होतं नारळ ओलसर असल्यामुळे की तो हळद चुकून जरी तिथे पडली तरी त्याचा तो लगेच डाग बसतो. तर हा एक मोठा प्रॉब्लेम मला इथे ह्यावेळेस वाटला. पण माझा मळवट मात्र खूप छान असा मस्त भरला गेला, खूप म्हणजे खूप छान भरला गेला. आणि मळवटाला काय मला जास्त उशीर गेला नाही, मळवटला अजिबात मला जास्त उशीर गेला नाही. एक मला दहा मिनटं फक्त दहा ते पंधरा मिनटं मला मळवटला लागली. नाही तर बरेचदा मला खूप मळवट साधा देवघरातल्या कुलदेवीचा मळ म्हणजे कुलदेवीच्या कलशाचा मळवट भरायला जातो ना तेव्हा मला खूप वेळ जातो. पण यावेळेस महालक्ष्मी आईने पटापटा सगळ्या गोष्टी करून घेतल्या. तर बघा किती छान दिसतोय ना मळवट आपला.
तर त्याच्यानंतर असं पूर्ण एकदम सुंदर छान दिसत होतं. यावेळेस माझ्या डोक्यात होतं की ना मी वस्त्र लावणार ना मी मुखवटा लावणार, पण मग काय करू, कसं करू, कारण प्रत्येक वेळेस दर गुरुवारी काहीतरी नवीन करण्याचा विचार तर असतोच, पण मग काय करू ह्या गुरुवारी असं माझा प्लॅन होता. तर नंतर एकदा मी असं सहज बाजारातमध्ये गेलो होतो फुल मार्केटला ना, तर तेव्हा एक दादा ते अशी नकली जे डोळे भेटतात ना ते विकत होते. त्याच्यानंतर बघा असं मी कुंकवाचा असं सुंदर टिळा लावला, तेव्हा तो प्रॉपर मळवट वाटला. तर आपला विषय सुरू होता की तो म्हणजे डोळ्यांचा. तर दादा ते ना डोळे विकत होते. तर माझ्या डोक्यात तेव्हाच असा पटकन प्लॅन, असं पटकन असं डोक्यात ब्लिंक झालं की नारळाला पटकन मळवट भरून आपण ते डोळे चिटकवले तर, किंवा ती नट चिटकवली तर, तर बघा देवीचं रूप असं खुलून आलेलं आहे ना, म्हणजे एवढं सुंदर देवीचा कलश आपला दिसतोय की साक्षात देवी आपल्यासमोर आहे असंच वाटतंय. खरंच सांगतो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान दिसतंय. त्याच्यानंतर आता कलशीला म्हणजे आपला कळस जो आहे त्याला नीटनेटकं वरती स्थापन करतो आणि पूर्ण अशी छान मस्त डिटेल पूजा करतो, रांगोळी वगैरे काढतो, सगळ्या गोष्टी करतो आणि मग तुमच्या सर्वांसोबत भेटतो. पण मी तुम्हाला नक्की स्वतः सांगेल, ह्या वर्षी जरा लेट सांगितलं, पण पुढच्या वर्षी तुम्ही असं नक्की करा. बघा एकदम सुंदर दिसते पूजा. त्याच्यानंतर या मी गजलक्ष्मीच्या तयार केल्या होत्या, त्या कुठे ठेवू कशा ठेवू हा तर माझा प्रश्न होताच. तर आता पूर्ण मस्त डिटेल छान अशी मस्त पूजा करतो, सगळं करतो आणि मग तुमच्या सर्वांसोबत पूजा शेअर करतो. पण पूजा कशी झाली आहे हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर आता छान अशी मस्त माझी पूजा झाली आहे. तर आता तुम्हाला सर्वांना मी माझी पूर्ण पूजा दाखवतो.
अगदी अशी छान आणि मस्त अशी आपली मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारची ही जी पूजा होती ती अशी खूप छान आणि मस्त झाली. कशी झाली पूजा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अष्टलक्ष्मींचं पूजन आणि एवढं छान झालं, खूप म्हणजे खूप छान झाली आजची पूजा. त्याच्यानंतर आज महालक्ष्मी माता, आपली महालक्ष्मी जी आहे, महालक्ष्मीचा आपला जो कलश आहे तो साक्षात श्रीयंत्रावरती आरूढ आहे. एवढं छान दिसतंय, म्हणजे जर माणूस भक्तिभावाने त्याच्याकडे बघेल ना तर त्याला ते असं वाटेल की देवी खरोखर श्रीयंत्रावरती विराजमान झाली असंच खरंच वाटत राहील. त्याच्यानंतर आज खूप छान अशी गजलक्ष्मी आहे, त्यानंतर गजलक्ष्मी तयार केल्या होत्या काल. आज अख्खा गुरुवार आहे ना आपला डी आय वाय झाला, म्हणजे पर्यावरणपूरक असा आजचा आपला गुरुवार झाला. काहीच गुरुवारमध्ये आज मी प्लास्टिक किंवा अशा गोष्टी, हा फोटो फ्रेमचा तर आहेच, पण फोटो फ्रेमची कधी प्राणप्रतिष्ठापना होत नाही म्हणून तो आपण पूजेमध्ये फक्त असं ठेवतो आणि त्याची फक्त सिम्पली पूजा करत असतो. पण आजची माझी पूर्ण जी पूजा आहे ना ती अशी छान मस्त पर्यावरणपूरक झाली, एवढी छान मस्त पूजा झाली आजची. पण मळवट वगैरे खूप छान भरला गेला, पण मळवटाचा जो गोल होता कुंकवाचा तो एवढा काही परफेक्ट आला नाही, कारण मला तेवढा काही तो जमला नाही. पण जेवढा जमला जसा जमला तसा अगदी तो मी केला. पण एवढं साक्षात्कार वाटतं, म्हणजे साक्षात अंबाबाई सारखं स्वरूप, म्हणजे देवीचे डोळे, नथ, मळवट खूप छान दिसतंय. आणि आज काही वस्त्र न लावता, मुखवटाही न लावता एवढं छान सजवता येऊ शकतं आपल्याला, एवढं छान सजलंय. पण आजची पूजा खरंच खूप छान झाली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता हळूहळू तुम्हाला सर्वांना उद्यापनाची सुद्धा अशी आवड, म्हणजे खास वाटत असेल की उद्यापन कसं होईल, तो उद्यापनाचा व्हिडिओ आपला उद्या येईल. तर म्हणून हळूहळू पार्टमध्ये शेअर करतो तुमच्या सर्वांसोबत. पण आता शेवटच्या गुरुवारची पूजा कशी झाली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.